नमस्कार, मी Chandrakant Chavan, Shreeji news twenty four channel संपादक. मी महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा या ठिकाणचा रहिवासी आहे. यूट्यूब ॲपच्या माध्यमातून मी ॲपवर व माझ्या मोबाईलच्या साहाय्याने Shreeji news twenty four channel हे सुरू केलेलं आहे. हे न्यूज चॅनल आहे. या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने फोटो, व्हिडिओ स्वतः मी तयार करीत असतो व या ठिकाणी कोणाचेही कंटेंट मी रियूज करत नाही. मी माझे स्वतःचे बनवलेले कंटेंट असतात, ते मी स्वतः या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून अपलोड करीत असतो. चॅनलवर मी स्वतः न्यूज तयार करून स्वतः मोबाईलला जो घेतलेला ॲप आहे त्या माध्यमातून मी एडिट करून तो यूट्यूब चॅनलवर मी अपलोड करीत असतो. कृपया यूट्यूब चॅनलने मगाशी मला अलर्ट केलेले होते का चॅनलवर पुन्हा दु कोणाच्या तरी कंटेंट येत आहे, ते रिमूव्ह करावं. मात्र मी प्रामाणिकपणे सांगतो, मी कोणाचेही कंटेंट रियूज करत नाही व कृपया माझ्या याच्यावर घेतलं जो ऑब्जेक्शन आहे ते रियूज कंटेंट रिमूव्ह करून मला सहकार्य करावे आणि यथायोग्य जेव्हा जेव्हा यूट्यूबने मला कमान देत जाईल त्याप्रमाणे मी काम करत राहील. मला आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा एक वेळेस धन्यवाद.